जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे दाखली, तालुका मुळशी, जिल्हा पुणे येथे हनुमान जयंतीनिमित्त भव्य दिव्य वाघजाई माता केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या मोजे दाखली मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा दशम हिंद केसरी बकासूर देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर नक्की कोणत्या गटामध्ये पळाला व गट पास झाला की नाही ते. तर मित्रांनो, आजच्या मोजे दाखली मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा दशम हिंद केसरी बकासूर व कारुंडे एक्सप्रेस चिक्या गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक चारमधून पाहिले. मित्रांनो, आजच्या मोजे दाखली मैदानामध्ये गट क्रमांक चारमध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या दशम हिंद केसरी बकासूरने व कारुंडे एक्सप्रेस चिक्याने गटाला सुट्टा निकाल घेत गट पास केला आहे. तर मित्रांनो, आजच्या मोजे दाखली मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या दशम हिंद केसरी बकासूरला व कारुंडे एक्सप्रेस चिक्याला सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते? आज ज्याप्रमाणे बकासूरने व कारुंडे एक्सप्रेस चिक्याने गटाला सुट्टा निकाल घेतला आहे, ते पाहता बकासूर व कारुंडे एक्सप्रेस चिक्या आज गुलालाची मानकरी होतील का, ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.